मी सकाळी आमच्या ना नातेवाईक कांबळे या धानोरा येथील मित्ररोग डॉक्टरकडं तपासणी केली आणि त्यांचं मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं ऑपरेशन या ठिकाणी होणार आहे मला काल त्यांनी सांगितलं मी सकाळी त्यांची शस्त्रक्रिया किती वाजता होईल ह्या हिशोबाने मी सकाळपासून इथं आहे आल्याच्यानंतर बारा साडेबाराच्या नंतर ऑपरेशन झाले तर एका कॉटवर दोन दोन पेशंट टाकण्याचा इथं महापराक्रम प्राथमिक ग्रामीण रुग्णालय अहमदपूरच्या डॉक्टर साहेबाच्या वतीने या ठिकाणी झालेला आहे आता त्या मावशीने सांगितल्याप्रमाणे डोळ्याचं ऑपरेशन आहे ह्या डोळ्या ह्या माणसाच्या डोळ्याला त्यांचा हात किंवा ह्या बाईच्या डोळ्याला त्यांचा जर हात लागला तर पुन्हा इजा होईल आणि पुन्हा जखम दुरुस्त होईल का ते तुम्ही डोळ्याचं ऑपरेशन करावं का आंधळे करण्यासाठी आणला हाच इथे या ठिकाणी मोठा प्रश्न आहे शासन एकीकडं सांगते की